मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस. मराठ्यांनी लढून अन्यायकारक राजवट उलटून टाकली, मात्र आम्हाला अजून देखील हक्क मिळत नाही, जरांगेंकडून खंत व्यक्त. आरक्षण दिलं नाही तर सरकार मराठा विरोधी असल्याचं स्पष्ट होईल, मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांचा सरकारवर निशाणा. मराठा समाजाला फसवून उपोषणाची नौटंकी कशासाठी, भाजप आमदार प्रसाद लाड यांचे जरांगे यांना सवाल. मनोज जरांगे लढा लढतायत, त्यांच्या लढ्याचा सन्मान आहे, जरांगे यांच्या आंदोलनावर पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. जरांगे यांनी सकारात्मकता दर्शवली तर त्यांच्याशी चर्चा करू, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. मनोज जरांगे यांची लवकरच भेट घेऊन उर्वरित मागण्या समजून घेणार, अशोक चव्हाणांची माहिती. जरांगे यांच्या मागण्यांचा पाठपुरावा करणार असल्याचं देखील त्यांचं वक्तव्य. मनोज जरांगे यांचं उपोषण थांबवून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, धाराशिवमधील मराठा आंदोलकांची पालकमंत्री प्रताप सरनाईकांकडे मागणी. मुंडेंवरील आरोपात तथ्य असल्यास फडणवीस धनंजय मुंडे यांचा ताबडतोब राजीनामा घेतील, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांचं मोठं विधान. महायुतीत पहिल्यांदाच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर भाष्य करण्यात आलं. वाल्मिक कराडला फक्त युरिन इन्फेक्शनसाठी आयसीयूमध्ये भरती करण्याची गरज काय, अंजली दमानिया यांचा सवाल. कराडचे सगळे रिपोर्ट नॉर्मल असल्याचं दमानिया यांचं वक्तव्य. वाल्मिक कराड रुग्णालयात दाखल होता तेव्हा त्याला कोण भेटायला गेलं याचा संपूर्ण तपास झाला पाहिजे, आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. वाल्मिकला सोडवण्यासाठी डॉक्टर आणि पोलिसांचं षडयंत्र, वाल्मिक कराडवर उपचारांवर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police maza news.